ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
तो असा आमचा एक ग्रुप आहे. मराठी, हिंदी, कन्नड सगळ्या गाण्यांचे प्रोग्राम एकल करतो. आणि आत्ता जो आम्ही शो ठेवला आहे तो दहा ऑगस्टला राजीव गांधी ई लर्निंग स्कूलमध्ये आहे आणि साडेपाच ते साडेआठ असं टायमिंग आहे. या कार्यक्रमाचा उद्देश हा आहे की जे रुद्रा फाउंडेशन म्हणून आहेत ते म्हणजे प्लास्टिक गोळा करतात, आपल्या सामाजिक कार्यासाठी ते मदत करतात, प्लास्टिक गोळा करतात आणि ते रिसायकल करतात. प्लास्टिक गोळा करून ते परत उपयोगात आणतात आणि या कार्यासाठी त्यांना फंड रेजिंग पाहिजे होतं, म्हणून त्यांनी आम्हाला विनंती केली. त्यांच्या विनंतीने विनंतीला आम्ही मान देऊन आम्ही हा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि याचं तिकीट दोनशे रुपये ठेवलेले आहे. आणि हे म्हणजे यातून काही फायदा घेण्यासाठी आम्ही हा कार्यक्रम ठेवलेला नाही. त्यातून जे पण उत्पन्न येईल ते सर्व त्यांना मदत या स्वरूपात आम्ही देणार आहोत. तर सर्वांनी जास्तीत जास्त लोकांनी याला सहकार्य करावं ही आमची नम्र विनंती आहे.
हा कार्यक्रम कुठे आहे आणि
हा कार्यक्रम Rajiv Gandhi e learning school, Shivdarshan, Sahakar Nagar येथे आहे आणि दहा ऑगस्टला
दहा.
किती वाजता?
साडेपाच वाजता संध्याकाळी.
तुम्ही बोला मॅडम.
हे आपला कार्यक्रम आहे, अ, कन्नड कार्यक्रम आहे. ह्याच्यामध्ये ओल्ड आणि न्यू सॉंग्स, kannadasongs आहे, ओनली kannadasongs. पुण्यामध्ये बरेचसे कन्नड लोक असल्यामुळे आम्ही मुद्दाम हे कन्नड कार्यक्रम ठेवले. आणि मेधा मॅमचं पण इच्छा होतं की त्यांनी कसं आम्हाला म्हटले नव्हतं, पण आम्हीच त्यांना म्हटलं की आमच्याकडनं काय होतं आम्ही तुम्हाला मदत करतो. डॉक्टर मेधा मॅमला असं बोलवतो आणि त्यांनी आपला ॲग्री केले आणि हे कार्यक्रमाला त्यांनी मुख्य अतिथी होऊन येणार आहेत आणि सर्वांनी यावं असं इच्छा आहे आमचं.
कन्नड सिंगर आहेत का तुमच्याकडे? का पुण्यामध्ये तुम्ही कार्यक्रम करताय कन्नड?
हो, कन्नड सिंगर आम्हीच सिंगिंग करतो स्वतः.
अ, हे कन्नड नवीन आणि जुन्या गाण्या असं आमचा हा कार्यक्रम असेल. ह्याच्यामध्ये कर्नाटकामध्ये खूप फेमस असलेला ॲक्टर म्हणजे पुनीत राजकुमार. ते आता आपल्यामध्ये नाही आहेत दुर्दैवाने, पण ते खूप खूप पॉप्युलर ॲक्टर आहेत. तर त्यांचं गाणं एक खूप पॉप्युलर असं आहे की ಬೊಂಬೆ ಹೇಳುತ್ತೈತೆ ಮತ್ತೆ ಹೇಳುತ್ತೈತೆ ನೀನೇ ರಾಜಕುಮಾರ. हे गाणं म्हणजे खूप हिट सॉन्ग आहे कर्नाटकामध्ये.
हो, ते मेन अट्रॅक्शन तुमचं.
हा, हे जर्मन भाषा आणि इतर भाषामध्ये सुद्धा हे गाणं खूपच गाजलेलं आहे.
ओके.
मग मेन म्हणजे की विदेशमध्ये सुद्धा हे गाणं गेलं, त्याच्यामुळे खूप आम्हाला हे वाटतं, ह्याच्या कौतुक वाटतं. आणि पुनीत राजकुमार हा आहे, खूपच फेमस ॲक्टर होता, पण आता ते नाही आहे. त्यांनी बरेचसं असं सोशल वर्क पण केले, पण कुणाला सांगितलं
आणि खूप सोशल
हां,
नाही.
वर्क पण केले.
ओके.
त्यांच्या तिकडे त्यांची पूजा पण.
हां, येस येस येस. आणि एक प्रकारच्या आम्हा आमचे आमचं हे सोशल वर्क करण्यासाठी त्यांचं पण आम्हाला हे आहे, एक प्रकारचं
Okay,
आशीर्वाद, गायडन्स.
गायडन्स मिळालं एक म्हणा. हम्म.
thank you.
धन्यवाद.